बुद्ध आणि त्यांचा धम्म, प्रथम खंड, दुसरा भाग. सिद्धार्थ गौतम बोधिसत्व कसे झाले, जन्मापासून परिव्रजेपर्यंत, शांततेची वार्ता. फ्रेंड्स, कालच्या भागामध्ये आपण गौतम बुद्धाने बिंबिसारास उत्तर दिले हे बघितलं. आजच्या भागामध्ये आपण शांततेची वार्ता हा भाग बघणार आहोत. जर तुम्ही या आधीचा भाग बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तेथे जाऊन तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शांततेची वार्ता. गौतम राजगृहात असताना तेथे आणखी 5 परिव्राजक आले आणि त्यांनी देखील गौतमाच्या झोपडी शेजारीच आपली झोपडी बांधली. हे 5 परिव्राजक म्हणजे कौंडण्य, अश्वजित, कश्यप, महानाम आणि भद्रिक हे होते. ते देखील गौतमाचे रूप पाहून थक्क झाले आणि त्यांनी परिव्रज्या का स्वीकारली असावी याचा त्यांना प्रश्न पडला. राजा बिंबिसाराने त्याला याविषयी असे विचारले तसेच त्यांनीही विचारले. आपल्या परिव्रज्या कोणत्या स्थितीत स्वीकारावी लागली हे जेव्हा त्यांनी त्यांना समजावून सांगितले तेव्हा ते म्हणाले, आम्ही त्याबद्दल ऐकले आहे, परंतु तुम्ही निघून आल्यानंतर काय काय घडले हे तुम्हाला माहिती आहे का? सिद्धार्थ म्हणाला, नाही. नंतर त्यांनी सांगितले की त्याने कपिलवस्तू सोडल्यानंतर कोलियांशी युद्ध करण्याविरुद्ध शाक्यांनी फार मोठी चळवळ केली. स्त्री पुरुषांनी, मुलामुलींनी निदर्शने केली आणि कोली हे आमचे भाऊ आहेत, भावाने भावाविरुद्ध लढणे चूक आहे. सिद्धार्थ गौतमाच्या हद्दीपाराचा विचार करा. अशा प्रकारच्या घोषणांचे फलक हातात घेऊन त्यांनी मिरवणुका काढल्या. या चळवळीचा परिणाम असा झाला की शाक्य संघाला पुन्हा सभा बोलवावी लागली आणि या प्रश्नाचा फेरविचार करावा लागला. यावेळी कोलियांशी समेट घडवून आणण्याच्या बाजूने बहुमत होते. कोलियांशी शांततेच्या वाटाघाटी करण्यासाठी आपले दूत म्हणून 5 शाक्यांची निवड करण्याचे संघाने ठरवले. कोलियांनी जेव्हा हे ऐकले तेव्हा त्यांना फार आनंद झाला. त्यांनी शाक्यांच्या दूताशी वाटाघाटी करण्यासाठी 5 कोलियांची निवड केली. दोन्ही बाजूंच्या दूतांची सभा झाली आणि एक कायम स्वरूपाचे लवाद मंडळ नेमण्याविषयी त्यांच्यात एकमत झाले. रोहिणी नदीच्या पाण्याच्या वाटपाबाबतीत प्रत्येक वाद मिटण्याचा या मंडळाला अधिकार देण्यात आला आणि त्याचा निर्णय दोन्ही बाजूंना बंधनकारक ठरविण्यात आला.
याप्रमाणे भेडसावणाऱ्या युद्धाचा शेवट शांततेत झाला. कपिलवस्तू येथे काय घडले हे गौतमाला सांगितल्यानंतर ते परिव्राजक म्हणाले, आता यापुढे तुम्ही परिव्राजक म्हणून राहण्याची आवश्यकता नाही. मग तुम्ही घरी जाऊन आपल्या कुटुंबाबरोबर का राहत नाही? सिद्धार्थ म्हणाला, ही शुभवार्ता ऐकून मला फार आनंद झाला आहे. हा माझा विजय आहे. परंतु मी घरी जाणार नाही. मी जाता कामा नये. यापुढेही मी परिव्राजकच राहिले पाहिजे. त्या पाच परिव्राजकांच्या पुढचा कार्यक्रम काय आहे हे गौतमाने त्यांना विचारले. त्यांनी उत्तर दिले, आम्ही तपस्या करण्याचे ठरविले आहे. आम्ही आमच्याबरोबर का येत नाही? सिद्धार्थ म्हणाला, लवकरच येईन, पण प्रथम मला इतर मार्गांची परीक्षा केली पाहिजे. नंतर ते पाच परिव्राजक निघून गेले. फ्रेंड्स, या पुढच्या भागामध्ये आपण नव्या परिस्थितीबद्दल समस्या हा भाग बघणार आहोत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व कमेंटमध्ये नमो बुद्धाय लिहायला विसरू नका. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.